नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजच्या राजकीय आढावा या कार्यक्रमात देखील आपलं स्वागत आहे. तर आजच्या राजकीय आढावा या कार्यक्रमात आपण चर्चा करणार आहोत धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा या प्रकरणाबद्दल. तर राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांच्या पत्नी करुणा शर्मा मुंडे यांचा पोटगी प्रकरणावरील निकाल काल म्हणजेच 6 फेब्रुवारीला न्यायालयाने दिलाय. तर धनंजय मुंडे यांनी करुणा मुंडेंना देखभालीसाठी महिन्याला एकूण 2 लाख रुपये द्यावेत असं या आदेशात म्हटलं गेलंय. आजचा आदेश फक्त अंतिम देखभालीसाठी रक्कम देणं याबाबत इतकाच नाहीये, तर जो केवळ आर्थिक निकष लक्षात घेऊन पारित केलेला आहे असं धनंजय मुंडे यांच्या कार्यालयाने म्हटलेलं आहे. तर करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात घरगुती हिंसाचार कायद्याअंतर्गत 2022 मध्ये गुन्हा दाखल केला होता आणि मासिक पोटगीची मागणी देखील यावेळी करण्यात आलेली.
आणि माझ्याकडे सगळे जे खोटे आरोप माझ्यावरती करावतात धनंजय मुंडे, सगळे फेटाळण्यासाठी माझ्याकडे सगळे पुरावे आहे. मी ती त्या देखावण्यासाठी दाखवू शकते.
धनंजय मुंडेंच्या वकिलांनी हे आरोप चक्क फेटाळून लावलेत. वांद्रे येथील कौटुंबिक न्यायालयाने या प्रकरणात पोटगी संदर्भात निर्णय दिला आहे, तर अशी माहिती धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी दिली आहे. हे प्रकरण न्यायप्रतिष्ठा आहे, हा फक्त पोटगी संदर्भातील अंतरिम निकाल आहे असं धनंजय मुंडेंच्या वकिलांनी यावेळी स्पष्ट सांगितलंय. तर न्यायालयाच्या आदेशानंतर प्रतिक्रिया देताना करुणा मुंडे म्हणाल्या की न्यायालयाचे मी आभार मानते. घरगुती हिंसाचाराबाबत पुढच्या तारखेला सुनावणी होणार आहे, त्यासोबतच पुरावे मी सादर करणार आहे. बायको म्हणून मला पोटगी मिळाली पाहिजे असा आदेश न्यायालयाने यावेळी दिलाय. घरगुती हिंसाचार, माझ्या बहिणीवर झालेल्या अत्याचाराबाबत यानंतर सुनावणी होणार आहे असंही त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीवेळी वाल्मिक कराडने मला मारहाण केली होती. बीडच्या तत्कालीन अधिकारी दीपा मुधोळे मुंडे या देखील त्यावेळी उपस्थित होत्या. देवेंद्र फडणवीस विरोधी पक्षनेते असल्यापासून त्यांचा धनंजय मुंडे यांच्यावर वरदहस्त आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. त्याचबरोबर मला मारहाण केल्याप्रकरणी वाल्मिक कराड यांची चौकशी व्हावी, मी जिल्हाधिकाऱ्यांना त्या दिवशीचं CCTV footage मागितलंय, मात्र ते मला दिलं गेलं नाहीये. माझ्या मुलांसोबतच माझ्या पतीचे संबंध हे अतिशय चांगले आहेत. करुणा मुंडे यांनी माध्यमांशी बोलताना हे देखील सांगितलंय की मी मुंबईत राहायचे तेव्हा पोलीस कधीही येऊन मला पोलीस स्टेशनला घेऊन जायचे. मी एवढंच सांगेन की लढलं पाहिजे. धनंजय मुंडे यांच्यावर माझं खूप प्रेम आहे. आजही त्यांनी माझ्याकडे माझा जीव मागितला तरी मी देईन. मी भुकेले राहून त्यांच्या विरोधात लढेल असंही त्यांनी यावेळी म्हटलंय. तर धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी या संदर्भात एक निवेदन जारी करत सविस्तर माहिती दिली आहे.
त्यांनी या निवेदनात असं म्हटलंय की न्यायालयाने सध्या अंतरिम निर्णय हा पोटगी संदर्भात आहे, मात्र धनंजय मुंडेंविरोधात घरगुती हिंसाचाराचे आरोप सिद्ध झालेत असंही कोणतंही भाष्य न्यायालयाने केलेलं नाहीये अथवा त्या संदर्भात निर्णयही दिलेला नाहीये. हा निर्णय फक्त पोटगी देण्यासंदर्भात असून आर्थिक बाबींसंदर्भातला आहे. घरगुती हिंसाचाराबाबत न्यायालयाने कोणतंही विधान अद्याप केलेलं नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलं. धनंजय मुंडेंचे वकील शार्दुल सिंग यांनी या निर्णयानंतर प्रतिक्रिया दिली आहे.
करुणा शर्मा, जिन्होंने धनंजय मुंडे जी के अगेंस्ट एक पिटिशन फाइल किया था बांद्रा फैमिली मजिस्ट्रेट कोर्ट में कि मुझे महीने का मेंटेनेंस 5 या 25 लाख रुपए के बीच में मिलना चाहिए। ये केस उन्होंने Protection of Women from Domestic Violence Act 2005 इस नियम के तहत किया था। ये नियम के तहत कोई भी लेडी, चाहे वो वाइफ हो या वो लिव इन रिलेशनशिप हो या एक्स वाइफ हो या कोई भी अदर रिलेशनशिप हो, इस एक्ट के तहत, इस नियम के तहत फैमिली कोर्ट में या मैजिस्ट्रेट कोर्ट में जाके मेंटेनेंस मांग सकती है। करुणा शर्मा जी ने मजिस्ट्रेट कोर्ट में जाके 2022 में पैसे मांगे थे, मंथली मेंटेनेंस मुझे मिलना चाहिए। उसकी सुनवाई महीने महीने चल रही थी। नवंबर या दिसंबर लास्ट ईयर 2024 में मैटर जज ने मैटर सुन के रिजर्व किया था ऑर्डर्स के लिए। ये ऑर्डर 4 फरवरी 25 को कोर्ट ने पारित की है। कोर्ट ने इतना ही कहा है कि ये जो करुणा शर्मा है, इनके साथ धनंजय मुंडे जी ने खुद पास्ट में अपना लिव इन रिलेशनशिप एडमिट किया है, इसीलिए सिर्फ इस बुना पे उन्हें महीने के लाख से 1.25 लाख रुपए देने चाहिए, बस। इसमें दूसरा कोई भी डिसीजन या फाइंडिंग कोर्ट ने नहीं दिया है। कोई मारपीट, कोई अब्यूज़, ऐसा कुछ भी नहीं है। ये प्योरली गॉसिप है। कोर्ट की ऑर्डर मेरे पास है, मैं बाकी जो मीडिया के लोग हैं उनसे शेयर कर रहा हूँ। 25 पैराग्राफ की ऑर्डर है टोटल। पैरा 1 से 23 तक कोर्ट ने दोनों पार्टीज़ के सबमिशंस रिकॉर्ड किए हैं और 24 और 25 में इतना ही कहा है कि क्योंकि इनका रिलेशनशिप, लिव इन रिलेशनशिप मान्य किया है मुंडे जी ने, जो उन्होंने पहले भी किया था, इसीलिए सिर्फ उस बुना पे उसे 1,25,000 रुपये तक महीने का देना चाहिए।
ते म्हणालेत की आज कोर्टाने कोणताही आदेश पारित केला नाहीये. करुणा शर्मा यांनी माझे अशील धनंजय मुंडे यांच्या विरोधात वांद्रा दंडाधिकारी न्यायालयात एक याचिका दाखल केली होती. त्यांनी 5 ते 25 लाख रुपयांपर्यंत पोटगी मला मिळाली पाहिजे अशी मागणी त्यावेळी केली होती. घरगुती हिंसाचारापासून संरक्षण देणाऱ्या कायद्यानुसार त्यांनी हा अर्ज केला होता.
तर या निर्णयानुसार कोणत्याही महिलेला जी विवाहित आहे, तिला लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये आहे, तिला पोटगी मागण्याचा अधिकार आहे असंही म्हटलंय. तर धनंजय मुंडेंच्या वकिलांनी माझ्या निवेदनामध्ये न्यायालयाच्या निर्णयातील महत्त्वाचा भागही उद्ध्वस्त केलाय. अर्जदार 1 आणि अर्जदार 3च्या मूलभूत गरजांचा विचार करता याचं उत्पन्न, त्यांची जीवनशैली आणि त्याचबरोबर त्यांचं राहणीमान पाहता माझं असं मत आहे की घरगुती हिंसाचार कायद्याच्या कलम 20 नुसार ते पोटगीस पात्र आहेत. त्यामुळे अर्जदार क्रमांक 1 ला महिन्याला 1,25,000 रुपये तर अर्जदार क्रमांक 2 ला महिन्याला 75,000 रुपये दिले गेले पाहिजेत, अशी माहिती वकिलांनी दिली आहे. तर नेमकं काय आहे हे प्रकरण हे एकदा आपण जाणून घेऊया. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांच्या दुसऱ्या पत्नी करुणा शर्मा यांना 5 सप्टेंबर 2021 ला बीड जिल्ह्यातील परळीत अटक करण्यात आली होती. करुणा शर्मा यांनी अटकेनंतर धनंजय मुंडेंनी जबरदस्ती माझ्यावर गुन्हा दाखल केलाय असा आरोप केला होता. तर करुणा शर्मा यांच्यासोबत माझे 2003 पासून परस्पर सहमतीने संबंध आहेत अशी जाहीर कबुली देखील धनंजय मुंडे यांनी 12 जानेवारी 2021 ला दिली होती. त्यांच्यावर बलात्काराचे आरोप केल्यानंतर त्यांनी ही कबुली दिली होती. तर करुणा शर्मा हे नाव महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा चर्चेत आलं ते म्हणजे जानेवारी 2021 मध्ये. त्याआधी केवळ राजकीय वर्तुळांमध्ये आणि दबक्या आवाजात त्यांच्या नावाची चर्चा होती. मुंबईतील एका महिलेने सामाजिक न्याय मंत्री धनंजय मुंडेंवर बलात्काराचा आरोप केला होता. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी एक Facebook पोस्ट लिहून करुणा शर्मा यांच्याशी असलेल्या नात्याबद्दल माहिती उघड केली. तर ही होती एकंदरीत धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांच्याबद्दलची माहिती. आजच्या या खास रिपोर्टमध्ये आपण इथेच थांबत आहोत. मात्र पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत. तोपर्यंत पाहत रहा News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.